Audio Jungle.
अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिराला एक वर्ष पूर्ण झाले. या निमित्तानं पहिल्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सांगलीत सुरू असलेल्या श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यातला एक भाग म्हणून आज श्रीराम मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत हत्ती, घोडे, उंट, रथ हे प्रमुख आकर्षण होतं. सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेल्या या शोभायात्रेत सांगलीकर भारतीय पोशाख प्रदान करून सहभागी झाले होते. तर छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्तेही सहभागी होते. सनई चौघडा, झांज पथक, वारकरी, शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिक, कलश अधिपथकांसह समस्त सांगली शहर श्रीराममय झालं होतं. या शोभायात्रेत श्रीराम कथेचे प्रवक्ते हरिभक्त परायण परमपूज्य समाधान महाराज शर्मा, श्रीराम कथा ज्ञानयज्ञाचे यजमान गुलशन कुमार अग्रवाल, अध्यक्ष प्रमोद मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत घोडके, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल डोके पाटील, खजिनदार ओमक्र ओमप्रकाश झंवर आदींसह अनेक पदाधिकारी आणि हजारो सांगलीकर सहभागी झाले होते. Artha Rajya News Marathi साठी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे, प्रतिनिधी मयुरी मॅडम.